आज रोजी छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा या परिसरामधील श्री महावीर जैन गोशाळा चिकलठाणा या ठिकाणी आम्ही गेलो असता तेथील गोमाता यांची खाण्यावाचून मरण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. गोरक्षक गोशाळेचे मालक चालक नेमके आहे कुठे? त्यांना हे दिसत नाही का? का स्वतःच्या नावासाठी, मोठेपणासाठी व शासनाकडून निधी मिळवून घेण्यासाठी हा देखावा करत आहे का? गोमातांची आपण खरंच काळजीपूर्वक त्यांचे लालन पालन करत आहोत का? याचा प्रश्न स्वतःला विचारण्याची गरज आहे. देशातील सर्व नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहोत की या मुक्या प्राण्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यासाठी सर्वांनी मदतीचा हात पुढे करावा, हीच नम्र विनंती असेल सरकारला. ही विनंती आहे की या गोष्टींकडे जातीने लक्ष देऊन या मुक्या प्राण्यांना न्याय मिळवून द्यावा. मित्रांनो, आपण तेथील परिस्थिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. समाजसेवक नितीन शेजवळ.
क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा। दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा।